सर्वसामान्य कुर्लेकरांच्या त्रासाचे कारण ठरलेला कुर्ला स्टेशन परिसरातील खड्डेमय रस्ता, या रस्त्याच्या संदर्भातली बातमी डी आर व्ही न्यूजने एकोणीस जून रोजी प्रसारित केली होती. कुर्ला स्टेशन परिसरामध्ये भले मोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य कुर्लेकरांना, सर्वसामान्य मुंबईकरांना नाहक त्रास सहन करावा लागतो. याबाबतची बातमी आम्ही एकोणीस जून रोजी डी आर व्ही न्यूजच्या माध्यमातून प्रसारित केली होती आणि डी आर व्ही न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट हा पालिका प्रशासनावरती पडलेला आहे. पालिका प्रशासनाने कुर्ला स्टेशन परिसरातील सर्व रस्ते हे आता खड्डे मुक्त करण्याचा मोहीम ही हाती घेतलेली आहे आणि हे दृश्य तुम्ही पाहू शकता. कुर्ला स्टेशन परिसरातील रस्ते हे आता खड्डेमुक्त केलेले आहेत. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.